Brought to you by Global Saint Angelo's Venture Funding.
B J P को हराना मुश्किल ही नहीं नामुमकिन है. याच समजापोटी महाराष्ट्रासह देशभरातल्या अनेकांनी कमळ हाती घेतलं. भविष्यात निवडून येणार नाही, विरोधात राहिलो तर त्रास होईल या भीतीपोटीच वर्षानुवर्ष काँग्रेसमध्ये राहिलेल्यांनी सुद्धा विरोधी विचारधारा असणाऱ्या भाजपमध्ये प्रवेश करून टाकला. पण भाजपला सत्तेपासून रोखता येतं आणि नामोहरम सुद्धा करता येतं हे दाखवून देणारे काही निकाल महापालिका निवडणुकीतून समोर आलेत. या काँग्रेस नेत्यांनी आम्ही बलाढ्य भाजपसमोरही शड्डू ठोकू शकतो हे दाखवून दिलंय. पण महापालिका निवडणुकीत भाजपच्या त्सुनामीमध्ये उघडे पडलेल्या काही काँग्रेस नेत्यांची नावही समोर आलेत. याच काँग्रेसमधील दोन भूमिकांसह निकालांचा आढावा मी तुमच्यासमोर मांडणार आहे. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. महाराष्ट्रातील महापालिका निवडणुकांचा काल निकाल हाती आला. भाजपने सर्वाधिक महापालिकांवर झेंडा फडकवलाय, पण या निवडणुकीत काँग्रेसलाही ऊर्जा मिळाली आहे. आता महाराष्ट्राच्या विविध भागातले हे स्क्रीनवर दिसत असलेले चित्र पहा. हा सुरू असलेला जल्लोष बघा. कोल्हापुरात सतेज पाटील आणि त्यांचा पुतण्या माजी आमदार ऋतुराज पाटील कोल्हापुरात त्यांच्या समर्थकांसह डान्स करतात. दुसरीकडे लातूरमध्ये अमित देशमुख आणि त्यांचे कार्यकर्ते हे लातूर आहे पिल्लू म्हणत जल्लोष करत भाजप विरोधात निशाणा साधताना दिसत आहेत.
लातूरनं महाराष्ट्राला दाखवून दिलं. लातूर हे आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं आहे. मला वाटत नाही. काय म्हणते लातूर असं? हात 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 हात.
तिसरीकडे विजय वडेट्टीवार यांनाही विजयानंतर आनंदाच्या भरात डान्स करण्याचा मोह आवरता आला नाही. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ अशा महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातील या तीन चित्रांनी काँग्रेसचा हात अजूनही मजबूत होऊ शकतो हेच दाखवून दिलंय. सतेज पाटील, अमित देशमुख आणि विजय वडेट्टीवार यांनी त्यांचा बालेकिल्ला ढासळवण्यासाठी रणनीती आखलेल्या भाजपच्याच नाकी नऊ आणलं. पण काँग्रेसचा हात मजबूतीनं भाजपचा सामना कसा करू शकतो या तिघांनी कसं दाखवून दिलं ते एका पाठोपाठ एक करून पाहूयात. सुरुवात करूया पश्चिम महाराष्ट्रातून.
कोल्हापूरकर कसं तुम्ही म्हणशीला तसं या टॅगलाईननुसार सतेज पाटलांनी कोल्हापूरकरांच्या काळजाला हात घालत पुन्हा एकदा महापालिकेची सूत्र ताब्यात देण्याचं आवाहन केलं होतं. सतेज पाटलांविरोधात धनंजय महाडिकांनी भाजपबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेला सोबत घेतलं. महाविकास आघाडीतील उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस एकत्र लढत होती, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं वेगळी चूल मांडत निवडणूक लढवली. निकाल हाती आला तेव्हा महायुतीत सत्ता आली. सतेज पाटलांच्या हातून महापालिका निसटली, पण इथं सतेज पाटलांच्या नेतृत्वाखालील काँग्रेस कोल्हापुरातला सगळ्यात मोठा पक्ष ठरलाय. नव्या महापालिकेत कोल्हापुरातील पक्षी बलाबल कसं आहे ते सुद्धा पाहूयात. भाजप सव्वीस, शिवसेना पंधरा, राष्ट्रवादी चार, काँग्रेस चौतीस, शिवसेना युबीटी एक, जनसुराज्य पक्ष एक अशा एक्क्याऐंशी जागांचा निकाल हाती आलाय. सतेज पाटलांनी एकाकी झुंज देत खिंड लढवली, कार्यकर्त्यांना ताकद देत मैदानात उतरवलं. सरकारमधील पक्षांविरोधात लढत सत्ता मिळाली नसली तरी आपणच सबसे बडा खिलाडी आहोत हे काँग्रेसच्या सतेज पाटलांनी दाखवून दिलं. कोल्हापूरनंतर लातूरमध्ये काय झालं ते पाहूयात. लातूरमध्ये काँग्रेसनं एक हाती महापालिका भाजपकडून हिसकावून घेतली. वंचितला सोबत घेत अमित देशमुखांनी भाजपला रोखलं. आधी लातूरमधील पक्षी बलाबल कसं आहे त्यावरती एक नजर टाकूयात. भाजप बावीस, काँग्रेस त्रेचाळीस, राष्ट्रवादी एक, वंचित चार, दोन्ही शिवसेनेला इथं एकही जागा मिळाली नाही असा सत्तर जागांचा निकाल आलाय. ज्यात काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीच्या एकूण सत्तेचाळीस जागा निवडून आल्या. काँग्रेसने पासष्ट तर वंचितनं पाच जागा लढवल्या होत्या. पण काँग्रेसनं एक हाती बहुमत काबीज केलं ते कसं यावरती एक नजर टाकूयात. सुरुवातीला प्रचारात भाजपने आघाडी घेतली होती. मोठ्या नेत्यांच्या सभासुद्धा पार पडल्या, पण अशाच एका सभेमध्ये विलासराव देशमुखांच्या आठवणी लातूरमधून पुसून टाकू असं वक्तव्य प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांनी केलं. याचाच फटका भाजपला लातूरमध्ये बसल्याचं निकालातून स्पष्टपणे दिसतंय. या घडामोडीनंतर अमित देशमुखांनी संयमाने खेळी केली. रवींद्र चव्हाणांनी खालच्या पातळीवर जाऊन विलासरावांवर बोलूनही देशमुख बंधूंनी संयमाने प्रतिक्रिया दिली. अचूक टायमिंग साधत हाताची विश्वासार्हता मतदारांपर्यंत पोहोचवत विलासरावांच्या ब्रँडची घराघरात आठवण करून दिली. आता ही जबाबदारी मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय या विलासरावांच्या डायलॉगने मतदारांच्या काळजाला हात घातला. भाजपच्या काय म्हणतंय लातूरला हात म्हणतंय लातूर असं प्रत्युत्तरही काँग्रेसने दिलं. दुसरीकडे अमित देशमुखांची साथ सोडून विक्रांत गोजमगुंडे यांनी अजित पवारांसोबत जात घड्याळावर लातूरभर उमेदवार उतरवले. विक्रम गोजमगुंडेंची ताकद किती आहे, याबरोबर कोणता डाव टाकल्यावर घड्याळाचा अलाराम बंद होऊ शकतो हेही देशमुख जाणून होते. त्यामुळेच गोजमगुंडे वगळता कुणालाही या निवडणुकीत यश मिळालं नाही. अमित देशमुख भेटत नाहीत, काम करत नाहीत हे सगळे विरोधकांचे आरोप अगदी विलासरावांच्या स्टाईलमध्ये त्यांचे पुत्र अमित देशमुखांनी खोडून काढले. विधानसभेला बसलेल्या धक्क्यानंतर महापालिका काबीज करत देशमुख बंधूंनी काँग्रेस आणि त्यांची ताकदही पुन्हा एकदा दाखवून दिली.
विदर्भातील चंद्रपुरातही विजय वडेट्टीवारांनी भाजपला पाणी पाजलं. चंद्रपूर महापालिकेतील निकालावर एक नजर टाकूयात. भाजप तेवीस, शिवसेना एक, काँग्रेस अठ्ठावीस, शिवसेना युबीटी सहा, वंचित बहुजन आघाडी एक, बी एस पी एक, अपक्ष दोन, एम I am एक असं सहासष्ट जागांचे निकाल चंद्रपुरातून समोर आलेत. म्हणजे या तीनही ठिकाणी तुंबल लढती झाल्या. पश्चिम महाराष्ट्रातील सांगलीत विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांच्या मदतीनं भाजपला बहुमतापासून रोखलंय. भाजपला एक जागा कमी पडली आहे. भाजप एकोणचाळीस, अजित पवारांची राष्ट्रवादी सोळा, काँग्रेस अठरा, शिवसेना दोन, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे तीन असं इथलं संख्याबळ आहे. अजून थोडी ताकद लावली असती तर वसंतदादांच्या सांगलीत काँग्रेसचा झेंडा फडकला असता. आता जयंत पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार विशाल पाटील भाजपपासून दुखावलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीला आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला सोबत घेतल्यास सांगलीतही चमत्कार घडू शकतो. असा चमत्कार जयंत पाटलांनी महापौर निवडीवेळी करून दाखवलाय. याचे संकेतसुद्धा विशाल पाटलांनी निवडणुकीचा निकाल लागताच दिलेत. तिकडे परभणीत काँग्रेसला भाजपपेक्षा अधिक जागा मिळाल्यात. ठाकरेंची शिवसेना पंचवीस, काँग्रेस तेरा, भाजप बारा असं इथलं संख्याबळ आहे. अकोल्यात एकवीस, अमरावतीत काँग्रेसला पंधरा जागा मिळाल्यात, नांदेडमध्ये नऊ जागा मिळाल्यात. पुण्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीमधून काँग्रेसमध्ये आलेले प्रशांत जगताप अटीतटीच्या लढतीत विजय झाले, पण पुण्यात काँग्रेसला फक्त पंधरा जागांवरच समाधान मानावं लागलं. हे सगळे निकाल समोर येत असताना सोलापुरात मात्र काँग्रेसची धुळदाण उडाली. खासदार प्रणिती शिंदे यांचं घर ज्या प्रभागात येतं तिथंही काँग्रेसचा पराभव झाला. ज्या महापालिकेत काँग्रेसशिवाय सूत्र हलत नव्हती, वर्षानुवर्ष सत्ता होती, तिथं आज टू व्हीलरवर जाण्या इतकेच नगरसेवक निवडून आलेत. पंचेचाळीस जागा लढवूनही काँग्रेसला सोलापुरात फक्त दोन जागा मिळाल्यात. ही अशी काँग्रेसमधील दोन चित्र महापालिकेच्या निवडणुकीनंतर आपल्याला दिसली. म्हणजेच भाजपला पराभूत करायचं असेल तर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना ताकद द्यावी लागेल. स्वतःची आमदारकी खासदारकी झाल्यावर कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडून चालणार नाही. फक्त निवडणुकीत येऊन भाषणबाजी करूनही चालणार नाही, तर हात मजबूत करण्यासाठी तशी मेहनतही करावी लागेल. सतेज पाटलांसारखं दंड थोपटून आखाड्यात उतरल्यास कोल्हापूरसारखा भाजपला थेट भिडणारा निकाल येईल. निवडणुकीची रणनीती आखून कार्यकर्त्यांना ताकद दिली तर लातूर आणि चंद्रपूरसारखा निकाल येईल, अन्यथा सोलापूरसारखी धुळदाण उडेल, हेच सत्य. या व्हिडिओत इथंच थांबूयात. काँग्रेसने भाजपवर थेट अटॅक करणाऱ्या नेत्यांना ताकद द्यावी का? काँग्रेस नेते कार्यकर्त्यांना ताकद देण्यास कमी पडतायत का? भाजपसमोर लोटांगण घालणारे आणि फक्त निवडणुकीत दिसणाऱ्या दिग्गज नेत्यांना काँग्रेसने बाजूला सारावं का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. ताज्या घडामोडी आणि अचूक विश्लेषणासाठी Mumbai Tak चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. फेसबुक आणि एक्सवरही फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.